नमस्कार मंडळी, Maharashtrian Mejwaniमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण घरच्या घरी अगदी दहा मिनिटांमध्ये nylone sabudana बनवतोय. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर nylone sabudana बनवण्यासाठी या ठिकाणी मी एक वाटी मोजून साबुदाणा घेतला. आता हा साबुदाणा आपल्याला एका पातेल्यात टाकून स्वच्छ एका पाण्याने धुवून घ्यायचा आहे. साबुदाणा धुवून झाल्यानंतर आपल्याला हा साबुदाणा भिजत घालायचा आहे. तर आपण ज्या वाटीने साबुदाणा घेतला होता त्याच वाटीने एक वाटीभर या साबुदाण्यामध्ये पाणी टाकून आता हा साबुदाणा आपल्याला रात्रभर भिजत ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता रात्रभरामध्ये आपला साबुदाणा छान फुगलेला आहे आणि अगदी मऊसूत भिजलेला आहे. तर आता भिजलेला साबुदाणा थोड्या वेळासाठी बाजूला ठेवायचा आहे. त्यानंतर गॅसवर मी एका मोठ्या पातेल्यामध्ये तीन ग्लास पाणी गरम करून घेतलं. आता या पातेल्यावर बसेल एक आपल्याला अशी स्टीलची चाळणी घ्यायची आणि चाळणीला साबुदाणा चिटकू नये म्हणून थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे. त्यानंतर या चाळणीमध्ये भिजलेला संपूर्ण साबुदाणा टाकून घ्यायचा आणि चाळणीमध्ये असा पसरून घ्यायचा आहे. त्यानंतर या पातेल्यावर आपल्याला एक ताट झाकून ठेवायचं आहे आणि मीडियम आचेवर आता हा साबुदाणा आपल्याला फक्त दहा मिनिट वाफवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी दहा मिनिटं झाली आहे. दहा मिनिटांनंतर ताट काढून घ्यायचे आणि दहा मिनिटात तुम्ही बघू शकाल हा साबुदाणा छान वाफून तयार झाला आहे आणि मस्त असा ट्रान्सपरंटसुद्धा झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर एका मोठ्या बाउलमध्ये थंड पाणी घ्यायचं आहे आणि वाफून घेतलेला संपूर्ण साबुदाणा थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे. आपण या ठिकाणी साबुदाणा वाफून घेतला. वाफवल्यामुळे हा साबुदाणा एकमेकांना चिटकला जातो. तर हा साबुदाणा मोकळं करण्यासाठी आपल्याला थंड पाण्यामध्ये टाकायचा आहे. थंड पाण्यामध्ये टाकून हा साबुदाणा मिक्स करायचा आहे आणि लगेच या ठिकाणी तुम्ही बघू शकाल थंड पाण्यामध्ये टाकल्यानंतर हा साबुदाणा छान असा सुटसुटीत या ठिकाणी झालेला आहे. तर आता या साबुदाण्यामधील आपल्याला पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी इथे मी एक मोठं पातेलं घेतलं आणि पातेल्यावर अशी एक चाळणी ठेवायची आणि या चाळणीमध्ये आपला पाण्यासोबत सगळा साबुदाणा चाळणीमध्ये ओतून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला या साबुदाण्यामधील एक्स्ट्राचं पाणी काढण्यासाठी हा साबुदाणा चाळणीमध्ये पसरून आपल्याला फक्त दहा मिनिटभर ठेवायचा आहे. दहा मिनिटानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकाल आता या साबुदाण्यामधील एक्स्ट्राचं पाणी सगळं निघालेलं आहे. तर आता या साबुदाण्यामध्ये आपल्याला चवीप्रमाणे अर्धा चमचा मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मीठ हाताने छान या nylone साबुदाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मीठ आता साबुदाण्यामध्ये छान मिक्स करून झाले. आता हा साबुदाणा वाळू घालण्यासाठी तयार झालेला आहे. तर nylone sabudana वाळू घालण्यासाठी उन्हामध्ये प्लास्टिक सीट टाकून घेतली आणि या प्लास्टिक सीटवर आपल्याला हाताने हा साबुदाणा असा सुटसुटीत वाळू घालायचा आहे. म्हणजे हा साबुदाणा एकमेकांना जास्त चिटकू द्यायचा नाही, असा सुटसुटीतच आपल्याला उन्हामध्ये वाळू घालायचा आहे. तर इथे मी संपूर्ण साबुदाणा या प्लास्टिक सीटवर टाकून घेतलेला आहे. तर आता हा nylone sabudana आपल्याला दोन दिवस उन्हामध्ये वाळून घ्यायचा आहे.
तर या ठिकाणी नायलॉन साबुदाणा दोन दिवस उन्हामध्ये वाळून घेतला. वाळल्यानंतर बघू शकता नायलॉन साबुदाणा मस्त तयार झाला आणि काचेसारखा ट्रान्सपरंटसुद्धा दिसत आहे. तर आता घरच्या घरी हा दहा मिनिटात तयार केलेला नायलॉन साबुदाणा तुम्हाला मी तेलामध्ये तळूनसुद्धा दाखवते. नायलॉन साबुदाणा तळण्यासाठी तेल गरम करून घ्यायचे आणि गरम तेलामध्ये तयार केलेला नायलॉन साबुदाणा टाकून घ्यायचा आहे आणि अगदी थोड्याच वेळात बघू शकता नायलॉन साबुदाणा मस्त असा फुगलेला आहे आणि पांढरं शुभ्र तळून झालेला आहे. तळलेला साबुदाणा प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे आणि हा साबुदाणा बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्यानंतर कढईमधलं तेल मी कमी केलेलं आहे. कढईमध्ये तीन चमचेच तेल ठेवलं आहे. आता या तेलामध्ये तीन ते चार कट केलेल्या हिरव्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. मिरच्यामध्ये थोडंसं तेल टाकून ह्या मिरच्या आपल्याला कुरकुरीत तळून घ्यायच्या आहे. तळून झाल्यानंतर मिरच्या तेलामधून काढून बाजूला ठेवून द्यायच्या आणि त्यानंतर याच तेलामध्ये तीन चमचे शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि शेंगदाण्यामध्ये सुद्धा आपल्याला चवीप्रमाणे मीठ टाकून हे शेंगदाणे कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. तळून झाल्यानंतर शेंगदाणे सुद्धा काढून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी तळलेला नायलॉन साबुदाणा बाउलमध्ये काढून घेतला. आता या साबुदाण्यामध्ये तळलेल्या मिरच्या आणि तळलेले शेंगदाणे टाकून घ्यायचे. साबुदाणा तळल्यानंतर तुम्ही या ठिकाणी बघू शकाल हा साबुदाणा आतपर्यंत छान तळला जातो. घरच्या घरी एकदम खुसखुशीत असा आपला नायलॉन साबुदाणा तयार झाला आहे. आणि या नायलॉन साबुदाण्यामध्ये आपण मीठ अगोदरच वापरलं होतं, त्यामुळे आता मीठ वापरायची अजिबात गरज नाही. आणि तुम्हाला जर या नायलॉन साबुदाण्यामध्ये लाल मिर्च पावडर, पिठी साखर वापरायची असेल तरीसुद्धा तुम्ही वापरू शकता. तर असा घरच्या घरी नायलॉन साबुदाणा एकदा बनवून तुम्ही वर्षभर स्टोअर करू शकता. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.